आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
विष्णू घुलेंचे समाजकार्य मुंडे साहेबांच्या विचारांना अभिप्रेत, डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी केले. येवता येथे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे उद्घाटन. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी आयुष्यभर तळागाळातील लोकांचा विचार केला. गरजूंना मदत करणे आणि समाजासाठी कार्य करणे हीच त्यांना खरी आदरांजली आहे. विष्णू घुले यांनी राबवलेले समाजकार्य हेच मुंडे साहेबांच्या विचारांना अभिप्रेत आहे, असे प्रतिपादन भाजप नेत्या डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी केले. केज तालुक्यातील येवता येथे स्व. गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त गुरुवारी दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी भाजपचे युवा नेते विष्णू घुले यांच्या संकल्पनेतून रक्तदान शिबिर आणि शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी उद्घाटनपर भाषणात डॉक्टर प्रीतमताई मुंडे बोलत होत्या. कार्यक्रमापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास सामूहिक अभिवादन तसेच ग्रामदेवतेचे दर्शन घेण्यात आले. डॉक्टर प्रीतमताई मुंडे पुढे म्हणाल्या, स्व. गोपीनाथराव मुंडे यांच्यावर या भागातील लोकांनी नेहमीच प्रेम केले. त्यांनीही शेवटच्या घटकाचा विचार करून कार्य केले. त्यांच्या विचारांना अनुसरून त्यांच्या जयंतीनिमित्त जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरात विविध उपक्रम राबवले जातात. मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत हजारो कार्यकर्ते लोकाभिमुख कार्यक्रम राबवतात. विष्णू घुले यांचा उपक्रमही तितकाच स्तुत्य असून सभापती पदाच्या कार्यकाळात त्यांनी केलेले कार्य उल्लेखनीय आहे. कार्यक्रमाला भाजप नेते संतोष हंगे, माधवराव निर्मळ, विजयकांत मुंडे, माजी सभापती परिमला घुले, संदीप पाटील, भगवान केदार, डॉक्टर वासुदेव नेहरकर, मुरलीधर ढाकणे, मधुर मुंडे, सुनील हिरवे, जयश्री गदळे यांच्यासह सर्व सरपंच, भाजप व मित्रपक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वसंत सोनवणे यांनी करून आभार मानले, तर सूत्रसंचालन रमेश बिक्कड यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विष्णू घुले यांच्यासह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. तसेच येवता जिल्हा परिषद गटातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. स्व. गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त येवता गटातील सर्व जिल्हा परिषद शाळांमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप करणार आहे, विष्णू घुले यांनी दिली. येवता जिल्हा परिषद गटातील अनेक तरुणांनी रक्तदान शिबिरात उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. आजपासून येवता जिल्हा परिषद गटातील सर्व प्राथमिक शाळांमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य दिले जाणार आहे, अशी माहिती भाजपचे युवा नेते विष्णू घुले यांनी दिली.
आपल्याला सर्वांना या ठिकाणी विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये आदरणीय ताईंच्या पाठीमागं या बीड जिल्ह्यामध्ये मोठी ताकद आपण या ठिकाणी विजयकुमारजी उभा करू आणि निश्चित आदरणीय ताईंचे दोन्ही ताईंचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला जे जे म्हणून काही करता येईल ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करावं लागेल. खरं म्हणजे ताई साहेबांना त्या ठिकाणी खासदारकीला उभं टाकता आलं नाही, परंतु ताईसाहेब आमचं आणखीन परत एकदा स्वप्न आहे की तुम्ही परत एकदा त्या ठिकाणी या जिल्ह्याचं खासदार व्हावं, या जिल्ह्याचं नेतृत्व करावं आणि दिल्लीमध्ये आमचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व आपण त्या ठिकाणी करावं आणि त्यासाठी सुद्धा आम्ही येणाऱ्या काळामध्ये एक चांगली फळी उभा करून काम करण्याचं या ठिकाणी काम करू. या निमित्तानं मला आज येवता या ठिकाणी येता आलं. खरं म्हणजे ताईसाहेब आमचं हे मूळ गाव आहे, बऱ्याच लोकांना माहित नाही, परंतु आमचे वडिलाचा जन्म या ठिकाणी झाला येवत्याच्या ठिकाणी. आणि मग धारूर हे आमच्या आजीचं माहेर होतं, त्या ठिकाणी वडिलांना आमच्या काम केलं, त्या ठिकाणी आमचं ते आता येणं जाणं असतं पाहुणे रावळ्याकडं, परंतु राजकीय दृष्ट्या मी कधी इकडे आलेलो नाही. आजच या ठिकाणी राजकीय दृष्ट्या मला येऊन या ठिकाणी आपल्या समोर आपले विचार मांडता आले, त्याबद्दल खरं म्हणजे आमचे मित्र विष्णूजी घुले यांचे मनापासून मी आभार मानतो आणि ताईंचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
येतात जातात, काय कोणी बघितलं नाही, मी कशाची गॅरंटी द्यावी. मगा वडवणीमध्ये रक्तदान शिबिराचा कार्यक्रम करत असताना मी निर्मळ तात्याला म्हणले की मला तुमचं नाव पहिल्यांदा राजकारणात मी ऐकलं कधी, माझ्या विरोधात उभं राहणारा कोणतरी एक तगडा उमेदवार शोधलेला आहे म्हणले धारूर तालुक्यामध्ये. मग लोकसभेची भारतीय जनता पार्टीची उमेदवार असेल आणि ते राष्ट्रवादीकडून उमेदवार असतील अशा चर्चा होत्या. म्हणलं जाऊ दे आता काय असतं नशिबात, तात्या तुम्ही निवडणूक लढवली नाही, मी निवडणूक लढवली नाही. ही आपली भारतीय जनता पार्टीचं हे आपलं तंत्र आहे की 10 वर्ष जिल्ह्याचं मी नेतृत्व केलं, परंतु त्या काळात त्या क्षणी जे आपल्या श्रेष्ठींना वाटलं की जिल्ह्याची गरज आहे, राज्याच्या राजकारणात ज्या गोष्टीची गरज आहे, तो निर्णय त्यांनी घेतला आणि ज्या पद्धतीने तो निर्णय मी आणि पंकजाताईंनी स्वीकारला त्याच पद्धतीने आपल्याला पुढच्या काळामध्ये आपल्या आयुष्यात येणारे निर्णय सुद्धा स्वीकारावे लागले. तर प्रत्येक वेळी मला काय मिळालं, माझा काय फायदा, ह्या गोष्टींकडे लक्ष न देता आपण आपला पक्ष कसा वाढतोय, पक्ष किती मोठा होतोय या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर नुसतं एक माणूस जिल्हा परिषदचा सदस्य, एक माणूस नगरपालिकेमध्ये निवडून आला ह्यानी फरक पडत नाही. जोपर्यंत त्या संस्थांवरती आपल्या पक्षाची सत्ता येत नाही तोपर्यंत आपल्याला खऱ्या अर्थाने विकास कामं करता येत. मुंडे साहेबांचा उल्लेख करत असताना आज तुमच्या सगळ्यांच्या निश्चितच आठवणी जाग्या झालेल्या आहेत आणि आता काळ बराच लोटला असला, अगदी डोळ्यातून घळाघळा पाणी येत नसलं तरी डोळ्यांच्या कडा सुद्धा ओलावल्याशिवाय राहत नाही.
साहेबांचं आपल्याला सोडून जाणं हे निश्चितच दुर्दैवी होतं. आजही आपण त्या धक्क्यातून सावरू शकलो नाही आणि खूप वाईट यासाठी वाटतं की आता साहेबांच्या घरी जन्म झाला माझा, पंकजाताईंचा, आणि साहेबांच्या घरी नाही जन्मले तरी साहेबांच्याच परिवारातला भाग होतो. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि ह्यांच्या मदतीने साहेबांपेक्षा आमचं आयुष्य अर्ध, राजकारणातला आमचा अनुभव एवढूसा, साहेबांच्या गुणांची आणि आमची बरोबरी केली तर त्यांच्यातले कणभर सुद्धा गुण आमच्यामध्ये नाही, पण तरी सुद्धा 2014 ते 19 पंकजाताई पालकमंत्री असताना या बीड जिल्ह्याचा चेहरा मोहरा तुमच्या आशीर्वादाने बदलण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचा आम्ही सोनं करून दाखवलं. तर विचार करा, मुंडे साहेबांचा अंश असणारे लोक जर इतकी किमया घडवू शकतात तर आज मुंडे साहेब स्वतः आपल्यामध्ये असते तर आपल्या बीड जिल्ह्याचं निश्चितच महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये नंबर 1 जिल्हा म्हणून नाव घेतलं गेलं असतं. हे तुमचं आमचं सगळ्यांचं दुर्भाग्य. तुम्हाला माहिती, आज इथे जे टोप्या घातलेले, धोतर घातलेले आमचे सगळे श्रेष्ठ इथे आहेत, ज्येष्ठ मंडळी, त्यांना सगळ्यांना माहिती आहे मुंडे साहेबांचा प्रवास त्यांनी सगळ्यांनी जवळून बघितलेला आहे. पण आज इथे माझ्या डाव्या हाताला जे उभे आहेत तरुण, त्यांनी कदाचित मुंडे साहेबांना प्रशापर्यंत ते नाव पोचतंय. म्हणून अशा कार्यक्रमांची आपल्याला मोठ्या प्रमाणात गरज आहे. पंकजाताई गेले काही वर्ष ही विनंती करताय की सगळ्यांनी परळीपर्यंत येऊन गोपीनाथ गडावर दर्शनाला येण्याचा आग्रह न ठेवता ज्या गावात, ज्या तालुक्यात, ज्या जिल्ह्यात असाल आपापल्या ठिकाणी मुंडे साहेबांविषयी आपला असणारा आदर व्यक्त करा, समाज उपयोगी काम करा. 12 डिसेंबरच्या दिवशी एका तरी गरजवंताची मदत केली तर ती खरी मुंडे साहेबांना आदरांजली ठरणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी आपापल्या ठिकाणी हे कार्यक्रम करावे. हीच खरी साहेबांविषयी असणारी आदरांजली आणि हीच खरी साहेबांची शिकवण आहे. या पिढीला मुंडे साहेब कळले पाहिजे, कारण ह्यांना माहिती नाहीये. या पिढीला सुद्धा कळले पाहिजे. तुम्हाला 2014च्या आधीचा बीड माहिती नाही. या पिढीने बघितलेलं आहे की 95 ते 99 जेव्हा मुंडे साहेब उपमुख्यमंत्री होते तर 95च्या आधीचा बीड आठवला तर मला वाटतंय त्यांना दुःखाचे अश्रू त्यांच्या डोळ्यातून येतील. साहेब उपमुख्यमंत्री झाल्यावर बीड शहरात, बीड जिल्ह्यामध्ये राज्य महामार्ग काय असतो, नॅशनल हायवे काय असतो याची ओळख मुंडे साहेबांमुळे या जिल्ह्याला झाली. साठवण तलाव म्हणू नका, धरणाचे कामं म्हणू नका, जे तुम्ही कुठल्याही विभागाचं तुम्ही नाव घ्याल त्या सगळ्या विभागांमध्ये काम मोठं उभं करून ऊस तोडणाऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बीड जिल्ह्याला साखर उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्ह्याचं नाव साहेबांनी मिळवून दिलं. या सगळ्या गोष्टी या पुढच्या पिढी.
जनहित मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.